हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मा पौष महिन्यातील ना दुसरा रविवार. तर आज ना सूर्यनारायणची पूजा करायची असते. तर पौष महिन्यामध्ये ना रविवार ना असं सूर्यनारायणची पूजा करतात आणि उपवास वगैरे करतात. तर हे ना नवग्रहातील प्रमुख देवता असून ना प्रकाश, ऊर्जा, आरोग्य व जीवनशक्तीचं हे प्रतीक आहे. त्यांना ना सविता, आदित्य, भास्कर, दिनकर अशी नावे आहेत बरं का सूर्याला. आणि छान वाटतं बरं का अशी ना पौष महिन्यातील ना सूर्यनारायणचा उपवास वगैरे केल्यानंतर पूजा झाल्यानंतर मी फक्त नमस्कार वगैरे केला. आईंचा उपवास असतो, आई उपवास करतात सूर्यनारायणचा, मी काही केला नाही आहे. आणि ते ना छान वाटलं बरं का पूजा वगैरे झाल्यानंतर सकाळ सकाळी ना इतकं छान वाटतं. पण आज संडे आहे, पण थोडासा उशीर होतोच, पण रविवार हा सूर्याचा वार असतो बरं का. आणि सकाळी आपण सूर्याला उठल्यापासून ना ओम भास्कराय नमो नमः, ओम सूर्याय नमो नमः असं म्हणत ना सकाळी आपण थोडंसं पाणी ना जल अर्पण करायचं आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तर तिथे छान अशी आमची पूजा वगैरे झाली आणि नंतर इथे ना मी नाश्त्याला पोहे बनवते. तर सर्वांचा नाश्ता वगैरे झाला आणि नंतर इथे मी चहा पण बनवलेला आहे. आणि ते ना आता छान असं ना गरमागरम थंडीमध्ये ना किती वेळा पण चहा घेऊ द्या आपण कमीच आहे, पण चहा काही नकोसं होत नाही. आणि मळ्यातलं बघा ही ताजी फ्रेश अशी कोथिंबीर आणलेली आहे. तर मी त्याला स्वच्छ निवडून वगैरे ठेवली आणि नंतर ना छान अशी सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला याची पूर्ण रेसिपी हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी तो लवकरच रेसिपी शेअर करेन तुमच्याशी. आणि नंतर इथे ना मी डाळीची आमटी बनवलेली आहे. तर आज संडे आहे तर शरीराला ना वरण वगैरे लागतं, त्यासाठी मी कुकरला डाळ लावून घेतली आणि आमच्यासाठी ना छान अशी ना झणझणीत अशी डाळीची आमटी बनवलेली आहे. आणि ते ना शौर्यासाठी मी वरण बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय चपात्या पण बनवणं चालू आहे. आई पण आलत्या माझ्या मदतीला स्वयंपाक करायला, तर आई इथे चपात्या लाटून देत होत्या आणि मी भाजून वगैरे घेतलं आणि इकडे माझी भाजीची तयारी चाललेली होती. तर तुम्ही पाहू शकताय छान इथे माझी मी आमटी बनवून घेतली आणि इथे चपात्या पण बनवणं चालू होतं. आणि नंतर इथे ना मी वरण बनवून बनवलेलं आहे शौर्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकते मस्त असं ना आपलं वरण तयार झालेलं आहे. सर्व घरातली कामं झाली आणि नंतर इथे ना मी कपडे वगैरे वॉश करून घेतले, कारण आज संडे आहे, थोडीशी बरेच असे कपडे असतात आणि पुढच्या दोरी पण मी कपडे वाळू घातलेत, पण मी थोडासाच शूट घेतलेला आहे. आणि नंतर ना अचानकपणे आज पप्पा आलते आणि ते बघा पप्पांनी सरप्राईजच दिलं आलेलं आणि छान वाटलं बरं का असं पप्पांना भेटून. आणि ते शौर्य आणि पप्पांच्या आणि बाबांच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि शौर्यचं इथं ना मॅजिक बुकमध्ये त्याचं ड्रॉइंग वगैरे काढणं चालू होतं. आणि मी आल्यानंतर पटकन पप्पांसाठी चहा वगैरे टाकला आणि ते तुम्ही पाहू शकताय.
आणखीन थोड्याशा मी चपात्या शिल्लक ठेवल्या होत्या. पप्पा नंतर एक दहा पंधरा मिनटं त्यांच्याशी गप्पा टप्पा झाल्यानंतर ना नंतर मी जे काही बाकीचा स्वयंपाक राहिला होता ना मी ते पूर्ण करून घेतलं. आणि इथे ना छान इथे ना आपलं स्वयंपाक बनवणं चालू आहे. बघू आता काहीतरी बनवूया म्हणते, पप्पा आले तर सकाळीच आता काय बघूया काय बनवायचं होतं ते मी पुढे तुमच्याशी शेअर करेन. तर आता छान वाटलं बरं का पप्पांना भेटून. आणि कालच संध्याकाळी आले ते पप्पा, बहिणीच्या घरी होते. तर इथे ना मी अंड्याची पोळी बनवते, कारण पटकन झटकन होणारा. आधीचं भाज्या वगैरे बनवून ठेवलं होतं, डाळीची आमटी, डाळ कांदा, वरण वगैरे बनवलं होतं. तर पप्पा आले ते त्यांनी लवकरच निघणार होते. आता आमटी बनवायला थोडासा वेळ लागतो म्हणून पटकन असं झटपट होणार नाही. अंड्याची पोळी मी इथे बनवायला घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट टाकून ना मी ते अंडं छान असं फेटून ना थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आणि ते तुम्ही पाहू शकताय छान इथे ना मी एक दोन मिनटामध्ये ना आपल्या हे सर्व अंड्याचे पोळ्या तयार होतात. चार पाच अंडे अंडे आणले होते तर त्याचेच नाही तर मी पटकन पोळ्या वगैरे बनवल्या आणि सर्वांना ना जेवायला वगैरे दिलं, आहोंना आणि पप्पांना ते म्हणून. आणि ते ना मी बघा त्यांना जेवण वगैरे वाढलं. आणि आता चला पटकन त्यांची इथं जेवणं पण झाली आणि एक पंधरा वीस मिनटं पप्पा बसले जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि आता लगेच निघालेले आहेत सोलापुरी. तरी ते ना आहो आणि पप्पा दोघंही निघाले सोलापूरला. तर मी ते जाताना थोडंसं शूट केलेलं आहे. आणि पप्पांनी ना जाताना शौर्यला पैसे देत होते म्हणून शौर्य बघा तिकडं झाडाखाली ना जाऊन लपत होता. आणि नंतर इथे त्यांनी गेलेले आहेत पप्पा आणि आहो. तर चला बाकीच्या अशी आपली घरातली जी काही कामं आहेत ना ते पटापट आता आपण आवरून घेऊया घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय बरेच अशी अशी भांडे वेटिंगला पडलेले आहेत. ते काय म्हणतात की मला चला पटापटा भांडे घासा <laughs> म्हणून मी आता किचनमध्ये आलेलं आहे. तर चला पटकन एवढं सर्व पसारा आवरून घेते, जेवल्याला वगैरे ताटं वगैरे उचलून झाडू पण मारून घ्यायचं आहे. ताटं वगैरे उचलून आणले इथे मी. आणि सर्व स्वयंपाक वगैरे ना व्यवस्थित नीटनेटकं जे भाज्या आहे ते ठेवून म्हणजे काढून वगैरे एका डब्यामध्ये ना ट्रान्सफर करून घेते, जेणेकरून सग आणि सर्व भाज्या वगैरे ना काढून डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून भांडी वगैरे घासून घेतले आणि झाडू पण मारून घेतला. आणि मी आता वरच्या रूममध्ये आलेले आहे, बेडरूममध्ये. तर सकाळपासून ना असंच पसारा पडला होता. संडे होता तर मी आज वरती काय आलेच नव्हते. तर बेडशीट वगैरे सर्व झटकून वगैरे घेतलं आणि नंतर ना झाडू पण मारायला घेतलेला आहे. तर शौर्य माझ्याशी खूप बोलत होता आणि ते मी शौर्यला बोलत होते, मी तो आवाज म्यूट केलेला आहे. आणि ते बघा शौर्यने ना छान असा लॅपटॉप बनवलेला आहे, त्याला दाखवायचं होतं म्हणून मी थोडंसं ना इथे त्याचा व्हिडिओ वगैरे काढलेला आहे. आणि सुट्टी असल्यानंतर ना वेळ कसा जातो कळत पण नाही बरं का, असं होतं आहे तरी रविवारी. तर चला इथे तुम्हाला मी दाखवते शौर्यनं खूप छान असं ना लॅपटॉप बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. इथे बटणं वगैरे आहे, तो तो काही सांगण्याचा खूप म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करत होता. आणि ते बघा खूप छान बनवलेलं आहे. तर चला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.